Skill Paisa हा लर्निंग प्लॅटफॉर्म आहे, पण त्यामध्ये झिरोपासून तर फर्स्ट इन्कमपर्यंत कंप्लीट गाईड आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मंडळी, मी मनीषा पाटील आणि सध्या मी Skill Paisa या ई लर्निंग प्लॅट डिजिटल प्लॅटफॉर्मवर मी डिजिटल स्किल शिकते आहे. तर मग खूप जण मला मेसेज करतात, ताई जॉईन केलं, आता पुढे काय करायचं, व्हिडिओ बघते पण अर्निंग सुरू कशी करायची हे मला कळत नाही. तर हाऊसवाईफ आहे, कॉन्फिडन्स नाही. जर तुम्ही झिरोपासून सुरू करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर बघा, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सुरुवातीला क्लिअर सांगते, Skill Paisa हा मॅजिक नाही आहे, हा बटन नाही आहे की जेणेकरून ते दाबलं की त्यातून पैसे येतील. Skill Paisa हा अर्निंग ॲप नाही आहे, Skill Paisa हा लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर Skill Paisa हा डायरेक्शन देतो, इन्कम ही ॲक्शनने येत असते. सगळ्यात पहिले बिगिनर हाऊसवाईफ काय करतात, स्टेप वन, त्यांची सगळ्यात पहिली चूक, ओव्हर लर्निंग बंद करा. सर्वात आधी त्या काय करतात, ओव्हर लर्निंग आणि ओव्हर थिंकिंग जास्त करतात. बिगिनर मिस्टेक काय करतात, त्या सगळे कोर्स घेतले तर एकदम सगळे शिकायला सुरुवात करतात, मग त्यामध्ये आपला कन्फ्युजन वाढतो. एक स्किल निवडा, फक्त एक तीस दिवस त्या स्किलवर फोकस करा. नंतर स्टेप वन, दररोज एक तास फिक्स करा, सकाळी काम झाल्यावर आणि रात्री सगळे झोपल्यावर एक तास. फोन सायलेंट, फोकस मोड आणि कन्सिस्टन्सी. मोटिवेशनपेक्षा काय असतं तर पॉवरफुल असणं महत्त्वाचं असतं. स्टेप थ्री, तर तिसरी गोष्ट काय करायची आहे तर मार्केट रेडी सॅम्पल्स तयार करा. तुम्हाला जे आता फॉर एक्झाम्पल ब्युटी पार्लर असेल वगैरे, ह्या जे आता मार्केटमध्ये जे असतील त्यांच्या डिझाईन्स तयार करा, मार्केट स्टाईल सॅम्पल तयार करा, त्याचा बुकेट इंस्टाग्रामवर पोस्ट करा, तुमचा इंस्टाग्राम चॅनल तयार करा आणि त्यात बुकेट पोस्ट करा. Beauty parlour, offer banner, clothing शॉप्सचे banner, admission क्रिए क्रिएटिव्हचे client विचारेल हे काम दाखवा आणि क्लायंटला तुमचा पोर्टफोलिओ सेंड करा. ते तुमचं काय असेल, प्रूफ असेल. Without proof no payment. तर स्टेप फोर, इंस्टाग्रामला बिझनेस मोडमध्ये घ्या. इंस्टाग्राम काय असतं, तुमचं अकाउंट प्रोफेशनल अकाउंट बनवा. इंस्टाग्राम हॉबी नाही आहे, तो तुमचा डिजिटल ऑफिस आहे. क्लिअर प्रोफाईल फोटो आणि बायोमध्ये स्पष्ट service, work from home, work highlights, content options. Content तुमचं काय असणार आहे ऑप्शन, आणि तुमची हायलाईट काय असणार, त्यात तुम्हाला तुमचं वर्क दाखवायचं आहे.
आणि मग ह्या सगळ्या क्लिअरिटी तुम्ही प्रॉपर पद्धतीने सगळ्या ठेवला तर तुम्हाला proper first client hundred percent मिळणार. क्लॅरिटी तुमची ट्रस्ट असली पाहिजे, ट्रस्टनेच तुमचा क्लायंट तुम्हाला मिळणार आहे. तर स्टेप फाय स्टेप फाय काय करायचं आहे तुम्हाला क्लायंट मिळवण्यासाठी? आउटरीच नाही, तुम्हाला स्ट्रॅटेजी स्ट्रॅटेजी ठरवायच्या आहेत. डायरेक्ट स्पॅम करू नका, पहिले ऑब्झर्व करा, एंगेज करा, मग मेसेज करा. मेसेज एक्झाम्पल, हाय, मी तुमचा पेज बघत आहे, मला तुमचा ब्रँड स्टाईल आवडला आणि मी सोशल मीडिया डिझाईन करते, तुमच्यासाठी एक सॅम्पल बनवलं आहे, म्हणजे इंटरेस्टेड असाल तर शेअर करू शकता. तर रिप्लाय नाही आला तर नॉर्मल आहे. ह्या गोष्टी बिझनेस पेशन्सने आपण मागतो. तर मग ह्या सर्व गोष्टी आपल्याला Skill Paisa काय देतो, एक रोडमॅप देतो. आणि या स्किलद्वारे हे डिजिटल स्किल आपण प्रॉपर पद्धतीने शिकून त्याच्या स्ट्रॅटेजी ठरवण्याच्याही गोष्टी आपल्याला शिकवल्या जातात. तर पेमेंट स्ट्रॅटेजी, फ्रीमध्ये काम कोणाचं करू नका. फॉर एक्झाम्पल चार्ज करा तुम्ही two hundred three hundred monthly package तुमचं ठरवा, त्या त्याच्याशी कोलॅबरेशन करा. पहिलं काम परफेक्ट केलं केलं नाही तरी चालेल, पण तुमचा गोल हा परफेक्ट असला पाहिजे. Perfect experience, confidence, review, client feedback घ्या, त्यांचे स्क्री स्क्रीनशॉट ठेवा, नेक्स्ट क्लायंटला दाखवा की बघा मी समोरच्या व्यक्तीचं काम करून दिलं आहे की त्या पद्धतीने तुमचेही मी कामं चांगल्या पद्धतीने करून देऊ शकते. Skill Paisa प्लॅटफॉर्मवर ॲफिलिएटबद्दल मी तुम्हाला क्लिअर आणि ट्रूथ सांगते. ॲफिलिएट म्हणजे फक्त लिंक शेअर करणे किंवा आपला कोर्स विकणे असं नाही. ॲफिलिएट म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी. Skill Paisa मध्ये जॉईन केल्याबरोबर तुम्ही प्रमोशन करतात, सुरू करू नका, त्याआधी तसं सुरू करा. राईट मेथडने तुम्ही जा, राईट मेथड अप्लाय करा, स्किल शिका, रिझल्ट घ्या, प्रॅक्टिकल काम करा, जर्नी शेअर करा तुमची स्वतःची, मग Skill Paisa रिकमेंड करा दुसऱ्याला. ट्रस्ट बिल्ड करा समोरच्याचा. तुमचा कोर्स का घेईल तो, तुमच्यावर जेव्हा ट्रस्ट येईल तेव्हा तो तुमचा कोर्स घेईल. तर फेक एक्सपेरिमेंट जास्त दिवस टिकत नाही. तुम्ही स्वतः स्वतः दाखवा समोरच्या व्यक्तीला, तेव्हा फेक एक्साइटमेंट जास्त टिकत नाही. लॉंग टर्म गेम खेळा, म्हणजे लॉंग टर्म प्रॉपर पद्धतीने स्किल शिकून मग दुसऱ्याला तुम्ही रिकमेंड करा. तर मग सगळे म्हणतात एक महिन्यात पन्नास हजार कसे येणार, तर नक् येणार, पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं, कन्सिस्टन्सी लागते, प्रॅक्टिस लागते, पेशन्स लागतो मेन म्हणजे. आणि हाऊसवाईफ असाल तर तुम्हाला ऑलरेडी टाईम मॅनेजमेंट करावा लागतो, कारण घरचे कामं असतात, जबाबदाऱ्या असतात आणि डेली एक तास जर तुम्ही सिरियसली शिकायला दिला तर तुमची सहा महिन्यात रिझल्ट आपोआप तुम्हाला दिसायला लागतील. मग Skill Paisa अपॉर्च्युनिटी देते तुम्हाला, पण कन्सिस्टन्सी फक्त तुम्हालाच द्या ठेवावी लागते, तेव्हाच तुम्हाला सक्सेस मिळतो. मग आज तुम्ही बिगिनर आहात, पण कायम तुम्ही बिगिनर राहणार आहात का? नाही. तर मग स्किल म्हणजे पैसा नाही, तर स्किल म्हणजे कंट्रोल, स्वतःवर कंट्रोल, सगळ्या गोष्टींवर कंट्रोल आणि कोणत्या स्किल शिकतो त्याच्यावर कंट्रोल. स्किल म्हणजेच कॉन्फिडन्स मिळतो तुम्हाला आणि बूस्ट होतो त्यामध्ये. स्किल म्हणजे स्वतः निर्णयाची ताकद घ्यायला तुम्ही शिकतात. रँडम स्क्रोल बंद करा, तुम्ही जो स्किल शिकता त्यावर प्रॉपर फोकस करा आणि त्याची ॲक्शन सुरू करा. बघा, पुढचे सहा महिने सिरियस जर दिले तर तुमची सहा वर्ष बदलू शकतात. तर मग जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच व्हॅल्युएबल वाटला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अजून नवनवीन स्किल पैसाबद्दल आणि नवीन ऑपॉर्च्युनिटीबद्दल मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. मला द्या की तुम्ही नक्की सिरियस आहात पुढे अजून स्किल पैसाबद्दल जाणून घेण्यासाठी. तर नक्कीच माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.